सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया. तुळशीहार गळा काशी पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. माऊली, आज आपण संत तुकोबा रायांचा एक अभंग चर्चेसाठी घेणार आहोत आणि तो समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुकाराम महाराजांनी बरेचसे असे अभंग लिहिलेले आहेत की ज्यामध्ये भक्तिरस हा ओसंडून वाहतो. तर काही अभंग असे आहेत, काही म्हटल्यापेक्षा खूप सारे अभंग असे आहेत की जे आपण व्यवहारामध्ये, प्रपंचामध्ये, संसारामध्ये कसं वागावं, कसं राहावं हे आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतात. हे आपण त्यामधून शिकू शकतो. हा अभंग सुद्धा तसाच आहे. यामध्ये पहा, महाराजांनी लिहिलेला अभंग आपण पाहूया. मान अपमान गोवे अवघे गुंडूनी ठेवावे. मान अपमान गोवे अवघे गुंडूनी ठेवावे. हेची देवाचे दर्शन सदा राहे समाधान. हेची देवाचे दर्शन सदा राहे समाधान. शांतीची वसती तेथे खुंटे काळ गती. शांतीची वसती तेथे खुंटे काळ गती. आली उर्मी साहे तुका म्हणे थोडे आहे. आली उर्मी साहे तुका म्हणे थोडे आहे. तर असा हा चार चरणांचा अतिशय अर्थपूर्ण असा अभंग आहे. त्या पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय काय म्हणतात पाहूया. मान अपमान गोहे अवघे गुंडूनी ठेवावे. महाराज म्हणतात मान अपमान ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सर्व गुंडाळून ठेवायच्या, याला महत्त्व द्यायचं नाही. आता असं का बरं म्हणतात? हेची देवाचे दर्शन सदा राहे समाधान. आणि मान अपमान गुंडाळून ठेवला तरच आपली वृत्ती समाधानी राहू शकते, आपण आनंदाने राहू शकतो, देवाचं दर्शन सुद्धा यामधून होऊ शकते. याचं एक उदाहरण किंवा बरेचसे उदाहरण तुम्ही सुद्धा पाहिले. मी पाहिलं एका लग्नामध्ये दोन्ही आपापल्या परीनं श्रीमंत लोक, एकाजवळ एक आठ दहा लाखाची गाडी आणि दुसऱ्याजवळ पंधरा सोळा लाखाची गाडी. आता ह्या गाड्या एकमेका शेजारी त्यांनी लावल्या आणि एकमेका शेजारी लावल्यानंतर आता गाड्यांवर हे मोठे लोक बोलतात, आपण नाही बोलत पण हे बोलत असतात. मी तिथे उभा होतो बाजूला. आता हा जो आठ दहा लाखावाला गाडीवाला होता हा म्हणतो की याची ही जी गाडी आहे ही खूप जुनी झाली, हिला या ठिकाणी डॅश वगैरे पडलेला आहे. झालं याचं मस्तक बिघडलं. याला तो खूप मोठा अपमान वाटला की माझ्या गाडीला जुनी म्हटलं, माझ्या गाडीला हे डॅश पडलेला आहे म्हटलं, माझ्या गाडी असं तसं झालं. याचं चित्त जे आहे ते समाधानी वृत्ती निघून गेली पूर्ण. त्याला इतका अपमान वाटला तो, पहा गोष्ट लहानशी, या कानानं ऐकून त्या कानानं सोडू शकला असता, परंतु त्याला इतका अपमान वाटला की त्याचा राग त्याच्या चेहऱ्यावर दिसायला लागला. परंतु राग व्यक्त करू शकत नव्हता, कारण समोरचा जो आहे तो त्याच्याहीपेक्षा मोठा होता. म्हणजे राग व्यक्त करतो तर समोरचा सहन करत नाही, त्याचा तो अपमानही करू शकत नव्हता. परंतु याला वाटलं आपला अपमान झाला, याला आपला अपमान केला, आपली गाडी याच्यापेक्षा दुप्पट महाग असू नये. आणि मग तो निघून गेल्यानंतर तो आठ दहा लाखाच्या गाडीवाला निघून गेला पुढे. आणि मग यानं याचं सुरू केलं की याला मी काय समजतो, याची गाडी तर अशीच आहे, याचं असं आहे तसं आहे. आणि जो जो त्या लग्नामध्ये ज्या मंडपामध्ये त्याला भेटला त्याला त्याला त्या त्या माणसाबद्दल हेच सांगितलं की यानं माझा असा असा अपमान केला. अरे बाबा, अपमान तुझा नाही, तुझ्या गाडीचा अपमान केला. आणि अपमान काय आहे त्यात, जे आहे ते त्यानं म्हटलं. आणि म्हटलं तर काय बिघडलं, इकडून ऐकून इकडून सोडलं असतं तर समाधानानं राहिला असता, शांततेनं जेवण केलं असतं. हो, त्याचं जेवायतही लक्ष लागलं नाही, चेहऱ्यावर संताप दिसत होता आणि दिवस त्याचा तसाच गेला. लग्न कुठे लागलं हेही त्याला माहिती, सर्व त्याच विचारात, आपला अपमान झाला, आपला अपमान झाला. आणि म्हणून तुकोबाराय काय म्हणतात, मान अपमान गुंडूनी ठेवा. मान अपमान जो आहे तो गुंडाळून ठेवा. मान अपमान जास्त मनाला लावून घेऊ नका, काही गरज नाही आहे त्याची. तुमचं वागणं बरोबर आहे ना, तुम्ही स्वतः बरोबर आहात, तर मग मान अपमानाची चिंता कशाला करायची? समोरचा काय म्हणते याचा आपल्यावर परिणाम कशाला होऊ द्यायचा? आणि असं केलं तरच आपल्याला देवाचं दर्शन होऊ शकते, चित्त समाधानी राहू शकते. हेची देवाचे दर्शन सदा राहे समाधान. सदा समाधानी वृत्ती असली पाहिजे. आणि मान अपमानाच्या संकल्पना जर मनामध्ये असल्या, मान अपमान जर लहान लहान गोष्टीवरून आपल्याला वाटत असेल की माझा अपमान झाला, माझा मान ठेवला गेला नाही, कशाचा मान, कोणाला मान?
लहान लहान गोष्टीमध्ये अहो साधं एखाद्याला लग्नाची पंगत बसते आणि एखाद्याला सर्व जेवायला बसले आणि जाऊन बसावं जेवायला नाही, तो वाट पाहतो, मला बोलावलं पाहिजे, मी मानाचा माणूस आहे. मग मानाचे भुकेले लोक कधी कधी उपाशी राहतात बरं. तेव्हा मग कोणी मोठा माणूस त्याला बोलवायला जातो की भाऊ चला जेवण करायला लागते. मग भाऊ येतात, जेवायला बसतात. जेवायला बसल्यावरही वेगळीच तरा, ह्याच्या अगोदर कोणी घास नाही घेतला पाहिजे, भाऊ अगोदर जेवण सुरू करतील मग बाकीचे मान. आणि असं झालं नाही तर भाऊ त्यांचं कुठेच लक्ष लागत नाही, तेव्हा त्यांचा अपमान समजतात. त्या मान अपमान ह्या ज्या संकल्पना आहेत त्या गुंडाळून ठेवा असं तुकाराम महाराज म्हणतात. कशासाठी? तर समाधानी वृत्ती राहण्यासाठी. आणि समाधानी वृत्ती असणं म्हणजेच देवाचं दर्शन होणं. देवाच्या दर्शनासाठी, ईश्वर भक्तीसाठी वृत्ती समाधानी असणं आवश्यक आहे. शांतीची वसती तेथे खुंटे काळगती. ज्या ठिकाणी शांतीची वस्ती आहे, ज्या ठिकाणी शांतता आहे, ज्या घरामध्ये शांतता आहे, ज्या घरामध्ये भांडणं नाहीत, भांडणं म्हणजे भांडणं अजिबात नाही, ते घरच नाही, हे सांगतो मी तुम्हाला. भांडणं पाहिजे, परंतु कशी? अगदी भांडण झालं अर्ध्या तासात एकमेकाशी बोलले, कारण ते प्रेमाचे भांडणं असतात. लहान लहान गोष्टी ज्या असतात त्या एकमेकाला खटकतात, ते बोलतात आणि बोलल्यानंतर मग लगेच एकमेकाला समजूनही घेतात की यामध्ये चूक कोणाचीच नाही असली तर दोघांची आहे, आणि कधी कधी एकाची असली तरी तोही समजून घेतो आणि समोरचाही समजून घेतो आणि एकमेकाशी बोलून गुण्या गोविंदानं त्या घरात राहतात. शांतता असते त्या घरामध्ये. शांतता म्हणजे अजिबात एकमेकाशी मोठ्यानं बोलायचं नाही, भांडायचंच नाही असा अर्थ नाही आहे त्याचा. वाद होतील परंतु ते लगेच मिटतात, वाढत नाहीत. आणि अशा घरामध्ये मग शांतता आहे असंच आपण म्हणतो. आणि ज्या ठिकाणी शांतता आहे तिथे काळाची गती जी आहे ती खुंटते. काही आजार जे आहेत हे आजार नसते, ताण जर घरामध्ये असतील त्यामुळे वाढतात. घरामध्ये जर एकोपा असेल, एकमेकांचे विचार समजून घेण्याची कुवत असेल तर बाहेरचे ताण कितीही असू द्या, त्या व्यक्तींचं घरातल्या लोकांच्या वागणुकीमुळे आरोग्य चांगलं राहते, नक्कीच चांगलं राहते. आणि त्यामुळे मग अशा घरात शांतता नांदते आणि काळाची गती खुंटते. खुंटे काळ गती म्हणजे काळाची जी गती आहे ती गती सुद्धा मंद होते, खुंटते. आजार जर कमी झाले तर नक्कीच काळ दूर जाईल.
मरणसुद्धा टळू शकेल. टळू शकेल म्हणजे मरण आल्यावर मरावं लागेलच, ते अंतिम सत्य आहे. परंतु या नसत्या काळजीपोटी जे लवकर मरण येते ते टळू शकेल. शांततेमुळे, समाधानी वृत्तीमुळे घरातल्या लोकांच्या आणि समाजामधल्या सुद्धा. आली उर्मी साहे तुका म्हणे थोडे आहे. आली उर्मी साहे, उर्मी. आता या ठिकाणी षड्रिपू, काम, क्रोध, मोह, लोभ, मद आणि मत्सर हे षड्रिपू आहेत. आता षड्रिपू असले तरी जेव्हा ते प्रमाणामध्ये असतात, नियंत्रणामध्ये असतात, तोपर्यंत आवश्यकच आहेत. आणि जेव्हा हे नियंत्रणाबाहेर जातात, त्याच्यावर आपलं कंट्रोल राहत नाही, तेव्हा मात्र ते शत्रू बनतात आणि ते एक नंबरचे शत्रू बनतात. तेव्हा ही उर्मी, राग, लोभ, मोह, मत्सर याची उर्मी येते आणि ही जी उर्मी आहे ती उर्मी आपल्याला सहन करता आली पाहिजे, त्यावर नियंत्रण करता आलं पाहिजे. आली उर्मी साहे, रागावर नियंत्रण करता आलं पाहिजे, लोभावर नियंत्रण करता आलं पाहिजे, मत्सरावर नियंत्रण करता आलं पाहिजे, मत्सरी वृत्तीवर नियंत्रण करता आलं पाहिजे, काम भावना जी आहे त्या भावनेवर नियंत्रण करता आलं पाहिजे. आणि असं जर करता आलं तर नक्कीच ईश्वर प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही, असं तुकोबाराय म्हणतात. आणि तुकोबारायांनी अगोदर सांगितलेलं आहे त्या अभंगामध्ये की रामकृष्ण हरी म्हणा, जसं जमेल तसं म्हणा आणि समाधानी वृत्ती ठेवा, नक्कीच आपल्याला ईश्वराची प्राप्ती होईल. नाहीतर बरेच लोक काय करतात, या मान अपमानापायी शांतता गमावून बसतात. समाजामध्ये आपण पाहतो, एक उदाहरण मी दिलं, अशी असंख्य उदाहरणं तुम्हाला समाजामध्ये दिसून येतील. अहो, एखाद्यानं जर त्याच्या बाजूला किंवा त्या गावामध्ये याच्या घरापेक्षा चांगलं घर बांधलं, मोठं घर बांधलं, तर तोही याला अपमान वाटतो आणि तो मग याच्यापेक्षा कसं घर होईल ते पाहतो. मत्सरी वृत्ती, शांतता नाही. यानं हे केलं का मग त्याच्यापेक्षा आपलं चांगलं असलं पाहिजे, याच्यापेक्षा हे आपल्याला करता झालं पाहिजे. आणि त्यामुळे मग असे लोक शांत राहू शकत नाही, समाधानी वृत्ती त्यांची नसते. आणि यामधून मग समाधान नाही तिथे शांतता नाही आणि शांतता नाही तिथे ईश्वराचा वास नाही. आणि म्हणूनच संत तुकोबा महाराज म्हणतात की मान अपमान गोवे अवघे गुंडूनी ठेवावे, हेची देवाचे दर्शन सदा राहे समाधान. शांतीची वसती तेथे खुंटे काळगती, आली उर्मी साहे तुका म्हणे थोडे आहे. असा अतिशय अर्थपूर्ण अभंग आपण आज पाहिला. तेव्हा आपण पुढच्या वेळेला परत भेटूया. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. चुकलं असेल क्षमा करा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, करकटे वरी ठेवनिया.